मोहाडी उपनगर ते तिखी गावापर्यंतच्या रस्त्याला कोट्यावधी रुपयांची केवळ डागडुजी करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. या कामाबाबत नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त करत दर्जेदार काम करण्याची मागणी केली आहे. धुळ्यातील मोहाडी उपनगर ते तिखी गावापर्यंतच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले होते. ग्रामस्थांसह अनेक नागरिकांना आणि वाहन चालकांना या खड्ड्यांमधून मार्गक्रमण करावं लागत होतं. यामुळे नागरिक चांगलेच त्रस्त झाले होते. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एस आर फंडामधून साडेतीन कोटी रुपयांच्या निधीमधून साडेचार किलोमीटरपर्यंतच्या रस्त्याचं काम केलं जात आहे. मात्र हे काम करत असताना केवळ खड्डेच बुजवले जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. कोट्यावधी रुपयांचं काम करत असताना केवळ डागडुजी न करता दर्जेदार काम करण्याची मागणी या नागरिकांनी केली आहे.
माझे नाव प्रीती त्रिवेदी. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजकाल ह्या रस्त्याचं जे का कामकाज चाललं आहे, वर्षभरापासून वर्षभरातून फक्त एक एकदा किंवा दोनदा फक्त इथे येतात, फक्त डागडुजी करतात, याच्या उपरांत ते काहीच करत नाही. नेमकं चाललं काय प्रशासनाचं ते आज तरी आज तरी कळावं. आज प्रत्येकाने आवाज उचलण्याची गरज आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज इथे ही जी जनता आहे ती अशिक्षित असल्यामुळे इथून आवाज उचलणार कोण नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे ज्यावेळेस रस्ते बनवले जातात त्याच्यात रस्ता कमी आणि खड्डे जास्त असतात. मग रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ते हे महत्त्वाचं आहे. मोहाडीपासून ते तिखी गावापर्यंत दिवस रात्र इथून वाहने चालत असतात. सर्वात महत्त्वाची म्हणजे इथून चालणाऱ्या वाहनां वाहनांमुळे हा रहदारीचा रस्ता असल्याने तरी या र- प्रशासनाचं या रस्त्याकडे दुर्लक्ष चाललं आहे. मग आजपर्यंत प्रशासन झोपलं आहे का? सामान्य नागरिकांच्या जीवनाशी खेळून प्रशासन हे करणार आहे का? याचं पहिले उत्तर द्यावं का? इथली जनता अनाडी आहे म्हणून गोरगरिबांच्या जीवाशी खेळणार आहे का ही प्रशासन? एवढं याचं उत्तर देण्यात यावं. काल कलेक्टर साहेब आणि माननीय शोभा बच्छाव जे आमदार आहेत, खास खासदार आहेत, त्यांनी एक नवीन जी आर काढलेला आहे की ज्या एरियातले किंवा ज्या ज्या ठिकाणचे रस्ते नादुरुस्त असतील आणि त्या बाबतीत रस्त्याचे काम व्यवस्थित झाले नसेल तर त्याबद्दल त्या जो ठेकेदार असेल त्या एरियाचा तर त्याला विचारणा करण्यात येईल किंवा त्याला रद्दबातल करण्यात येईल.
क- किंवा त्याला काळ्या यादीत टाकण्यात येईल, अशा पद्धतीने न- हे करण्यात येणार आहे. मग आता ह्या एवढ्या ज्या रोडाचा, पाच किलोमीटरच्या रोडाचा कोणावर अ, हे नाही आहे का, अधिकार नाही आहे का? आणि आज एवढा जो निधी मंजूर केला जातो, आज ह्या याच्यासाठी पंधरा कोटीचा निधी आहे, तुम्ही पाच कोटी तरी खर्च करतायत का याच्यावरती? मग हा होणारा भ्रष्टाचाराला जबाबदार कोण? हा पैसा जातो कुठं याचा याचा विचार केला जातोय का? हा पहिले हा विचार करावा. गरिबांच्या जनतेशी खेळू नये, त्यांच्या त्यांना होणाऱ्या अत्याचार, अन्याय याच्यावरची विचार करण्यात यावा. कारण की आज जर एक इथून कोणाचा बळी जाईल त्यावेळेस प्रशासन जागा होणार आहे का? आ- रात्री अपरात्री बरेचसे इथे ना अपघात होतात. अपघात कशामुळे होता? गाडी स्लिप झाली त्याच्यामुळे होता. आणि हे कच्चे डागडुजीचे रस्ते करून सण फक्त प्रशासन फक्त सांगतं की आम्ही रस्ता बनवला, आणि त्याचे फक्त दोन एक महिनाभर रस्ता व्यवस्थित राहत नाही, कारण की रहदारीचा रस्ता असल्यामुळे. ते प्रशासन आता तरी जागा व्हावं आणि ह्या गोरगरिबांच्या जे जीवनाशी खेळू नये.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.